नमस्कार मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर उद्यापासून पीक विमा जे काही राहिलेले शेतकरी आहेत तर यांच्या बँक खात्यात सरसकट जमा होणार आहेत. तर या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात व या जिल्ह्यातील शेतकरी पात्र ठरलेले आहेत. तर त्यामध्ये कोणते जिल्हे आहेत तर आजच्या व्हिडिओमध्ये या संदर्भात सविस्तर माहिती पाहणार आहे. व उद्यापासून राहिलेल्या कोणत्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ज्या शेतकऱ्यांना अधिक पीक विमा जमा झालेला नाही तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात पीक विमा जमा होईल. तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर त्यामध्ये जे आहे अनुदानाचे सुद्धा आता वाटप जे इथं सुरू झालेले आहेत. तर उद्यापासून जे काही पीक विमा इथं शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होईल. तर त्यामध्ये जे काही ज्या शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही त्यामुळे शेतकरीचे जे काही पैसेचे अमाऊंट आहे ते त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाले नाही. तर आधार फेल तुम्ही इथं बघू शकता. तर असे जे काही या या जिल्ह्यातील एवढे शेतकरी बाकी राहिलेले आहेत पीक विमा वाटपासाठी. तर तुमच्या जर बँक पासबुकला आधार लिंक नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. तर त्यामध्ये सिंधुदुर्ग आहे, कोल्हापूर, गडचिरोली, सांगली, भंडारा, गोंदिया, रत्नागिरी, अहमदनगर, चंद्रपूर, बुलढाणा, यवतमाळ, सातारा, परभणी, हिंगोली, त्यानंतर अमरावती, वर्धा, लातूर, वाशिम. त्याचप्रमाणे ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात खरीप पीक विमा त्याचप्रमाणे रब्बी पीक विमा अधिक जमा झालेला नसेल तर तुम्ही घरबसल्या चेक करू शकता की तुमच्या कोणत्या कारणामुळे तुम्हाला पीक विमा जमा झालेला नाही. जमा जर झालेला असेल तर तुमचं काय दाखवत आहे, टोटल क्लेम किती दाखवत आहे. तर मी मागच्या व्हिडिओमध्ये लाईव्ह प्रूफ दाखवलेला आहे की किती पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. त्यानंतर इथं नाशिक, जळगाव, अकोला, नागपूर, धाराशिव, धुळे, सोलापूर, नंदुरबार, बीड, जालना, नांदेड, रायगड, मुंबई, मुंबई उपनगर, छत्रपती संभाजीनगर, ठाणे, पालघर. तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक करून घ्या. तर अनुदानाचे सुद्धा वाटप आता सुरू झालेले आहेत. तर दोन हजार तेवीस आणि चोवीसच्या जे काही नुकसान ढगफुटीमुळे, जे काही अतिवृष्टीमुळे व नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही शेतकऱ्याचे नुकसान झालेलं आहे त्यामुळे जे काही सर्वे मागच्या वेळेस झाले होते तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात सरसकट याची जे काही रक्कम आहे ते सोयाबीन आणि कापसासाठी पाच पाच हजार रुपये जे काही अनुदान आहे. जर दोन हेक्टर असेल तर तुम्हाला दहा हजार रुपये डी बी टीच्या माध्यमातून आधार लिंक बँक खात्यामध्ये याचे जे काही पैशाचे अमाऊंट आहे ते जमा करण्यात येणार आहे. तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी त्याचप्रमाणे पी एम किसान आणि नमो शेतकरीबद्दल एक नवीन अपडेट आलेली आहे. तर ते नवीन अपडेट कोणती आहे ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला O M T information tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. ते जर व्हिडिओ तुम्ही बघितलेला नसेल तर लवकरात लवकर बघून घ्या. त्याचप्रमाणे अधिकही तुम्हाला पीक विमा खरीप आणि रब्बीचा जमा झालेला नसेल तर त्या तुमचं स्टेटस काय दाखवत आहे, पेंडिंग आहे, इन रिन्युअल आहे किंवा तुमचा फॉर्म जे आहे इथे रिजेक्ट झालेला आहे ते सुद्धा घरबसले चेक करू शकता. तर ते कशा प्रकारे करायचे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. Thank you.